नमस्कार मित्रांनो, मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती, माझ्या पेजवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे तो सगळ्या मैत्रिणींसाठी आहे की एक दोन चार दिवसापासून सगळीकडे तुम्ही मेसेज व्हायरल होताना बघितला असेल की मुख्यमंत्र्यांनी एक नवीन योजना काढली, बहीण माझी लाडकी, माझी बहीण लाडकी अशी एक यो योजना काढलेली आहे. तर छान योजना आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांना thank you बोलेल की महिलांसाठी त्यांनी ही योजना काढलेली आहे. सगळ्या माझ्या मैत्रिणींकडून त्यांना धन्यवाद. आज सकाळी मी माझ्या ऑफिसला बसले होते पार्टीच्या, तर तिथे मला म्हणजे आम्ही एक सात दिवसाचा तिथे कॅम्प चालू आहे, पाच दिवसाचा उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, नवीन मतदान म्हणजे नोंदणी वगैरे असे कॅम्प चालू होता. तर म्हटलं सहजच मी तिथे गेले होते, ऑफिस आहे म्हटल्यानंतर थोडं लक्ष द्यायला गेले होते, कारण की सगळीजणच असतात तिथे म्हणून गेले होते. तर मला तिथे एक गोष्ट जाणवली की आज शक्यतो ह्या सगळ्या गोष्टी करायला, कारण की आम्ही कॅम्प लावायचं हे अगोदरच डिक्लेअर झालं होतं, म्हणजे नवीन मतदान मतदानासाठी फॉर्म भरायचे किंवा ज्यांना ॲड्रेस चेंज करायचे असतील ह्या, आणि आता शाळा वगैरे आहेत तर उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, ह्या सगळ्या गोष्टींसाठी कॅम्प लावायचं हे अगोदरच पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वीच डिक्लेअर झालं होतं. पण आता योगायोगाने ही अशी योजना आली आणि आज जर बघाल ना तर तिथे शक्यतो सगळ्या महिलाच होत्या, कारण की योजना आले पण त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात ते कोणाकडे रेडी नसतात. जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक ह्या बेसिक गोष्टी झाल्या, ह्या आपण आपल्यासोबत असतात. पण उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, त्याच्यामध्ये म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नसतात. तर त्यामुळे बहुतेकशा लेडीजला ह्या सगळ्या गोष्टी माहिती पण नव्हत्या की तो काढायचा कसा असतो, कुठे काढायचा असतो, त्याला डॉक्युमेंट्स काय लागतात. सकाळपासून मी त्या गोष्टी नोटीस केल्या की ह्या सगळ्या महिलांसाठी आज ही योजना आले, पण याच्यामध्ये भरपूरशा अशा महिला असतील की त्यांना कदाचित त्याचा लाभच घेता येणार नाही. म्हणजे माझ्यासमोर एक अशी म्हणजे एक अशा काकी आल्या होत्या, काकू आल्या होत्या की त्यांना त्यांचं लग्न गावी वगैरे झालं की त्या टायमिंगला मॅरिड सर्टिफिकेट वगैरे कोणच काढत नव्हतं. तर आज साठ वर्षापर्यंत तुमची योजना आहे, पण त्यांचं समजा वय आहे चाळीस पंचेचाळीसच्या आतमध्ये, पण त्यांच्या वेळेला मॅरिड सर्टिफिकेटच नव्हतं. तर त्या तेच विचारतायत की जर रहिवासी दाखला काढायचा आहे, उत्पन्नाचा दाखला, ह्या सगळ्या उत्पन्नाचा दाखला नाही लागत, रहिवासी दाखल्यामध्ये होतं की मॅरिड सर्टिफिकेट लागतं म्हणून. तर ते लोकं बोलतात की आमचं मॅरिड सर्टिफिकेटच नाही आहे. मग त्याच्यासाठी त्यांच्याकडे सेकंड ऑप्शन होता की गॅजेट करायचं. मग बाराशे पंधराशे रुपये खर्च करून त्यांना ते काढायचं होतं. म्हणजे परत ते त्यांना ते गोष्टी, कारण की कसं असतं, ज्या वेळेला एखाद्या महिलेला कुठली गोष्ट करायची असते, फॉर्म भरायचे असतील किंवा एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, त्यावेळेला घरातून तिला जे बोलायचं असतं ना की मला दीड दोन हजार रुपये खर्च लागेल, मला ह्या हे डॉक्युमेंट्स बनवायचे आहेत, त्यावेळेला ते घरच्यांना खूप तिला असं वेगळंच फेस करावं लागतं. तर ही एक अडचण होती की बऱ्याचशा लोकांकडे मॅरिड सर्टिफिकेटच नाही आहेत. तर मला असं वाटतं आहे की जर मॅरिज सर्टिफिकेट नसेल तर त्यांच्यासाठी गॅजेट म्हणजे थोडंसं खर्चाचा विषय झाला. जर त्या बाईकडे आत्ता समजा फॉर्म भरायचे त्या डेटनुसार पैसे हातात नसतील पटकन, हजार दीड हजार असे खूप जणांची परिस्थिती असते की ऑन the spot पैसे नसतात कोणाकडे, तर त्यांनी काय करावं? तर त्यांच्यासाठी एक ऑप्शन पाहिजे होता. कारण की मग योजना येतात पण मग त्यांना त्या गोष्टींमुळे त्या योजना घेता येत नाही. मग का त्यांना घेता येत नाही? मॅरिड सर्टिफिकेट नसलं तरी जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या मिस्टरांच्याच नावाचं आहे ना, याचा अर्थ त्या मॅरिड आहेत म्हणून तर त्या आधार कार्ड निघाला आहे आणि एक प्रूफ आहे की ते त्यांच्याच नावाचं आधार कार्ड म्हणून आहे. मला बऱ्याचशा गोष्टी यातल्या माहिती नाही, पण एक माझ्या मनाची शंका होती की त्यांच्याकडे त्यांना त्या स्वतः प्रूफ दाखवण्याइतपत त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत ना की त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांच्या आधार कार्डच्या नावाच्या मागे त्यांच्या नवऱ्याचं नाव लागलेलं आहे. तर अशा गोष्टींना एक तो एक अनुभव घेतला सकाळी मी. आणि दुसरा एक असा होता की जन्म जन्मदाखला काही काहींकडे त्यांचा जन्मदाखलाच नाही, मिसिंग आहे. त्याच्यानंतर ज्या कमी शिकलेल्या आहेत की किंवा कदाचित शाळा सोडलेली असेल पण त्यांच्याकडे त्यांचा एल सीच नाही आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट नाही आहे, जन्मदाखला नाही आहे, मग त्यांनी काय करायचं? हा म्हणजे ती लोकं समोरून आम्हाला हा प्रश्न विचारत होते की अहो आमच्याकडे हे नाही आहे, मग आता काय करायचं? मग आता त्याच्यावरती उत्तर देणं आम्हालासुद्धा कठीण होतं ना, कारण की आता ऑलरेडी तो डॉक्युमेंट्स काढायचे, त्याच्यासाठी ते कागदपत्रे लागणार आहे, ते समोरच्यांनी सांगितलं आहे की ते लागणार आहेत म्हणून. मग त्यांचा हा प्रश्न होता की आमचं जर जन्मदाखला नसेल, लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल, मग रहिवासी दाखला निघणार नाही का, मग उत्पन्नाचा दाखला निघणार नाही का, मग तो जर नाही निघाला तर मग आम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही का, कारण की ह्या योजनेमध्ये कंपल्सरी ही डॉक्युमेंट्स पाहिजेतच. त्याच्यामध्ये बरेच जण असे होते की त्यांचं रेशन कार्ड नव्हतं, कारण की आत्ता आत्ता जी लोकं रूम घेतात त्यांनी कदाचित आत रेशन कार्ड आत्ता बनणं पण बंद झालं होतं किंवा बनवणं वगैरे पण कमी झालं होतं, त्याच्यामुळे काही लोकांनी अजून रेशन कार्ड बनवले नाही आहेत. पण ती लोकं बोलतात की आमचं घर आहे, घराचं टॅक्स भरतो, त्याच्या पावत्या असतील, लाईट बिल असतील, बाकी घराचे पेपर्स असतात, ॲग्री म्हणजे बाकीचे पेपर्स असतात, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचे पेपर्स असतात, मग रेशन कार्ड फक्त आमच्याकडे नाही आहे. मग रेशन कार्ड नसेल तर हा फॉर्म भरू शकत नाही का? तर असे बरेचसे प्रश्न आहेत. तर मला हेच सांगायचं आहे सरकारला किंवा जर अशा बऱ्याच महिला आहेत की त्यांचे असे इश्यू आहेत तर त्याच्यावरती पण तुम्ही एखादा ऑप्शन काढा, मार्ग काढा आणि त्यांचे पण फॉर्म भरून घ्या. कारण की एवढी छान योजना जर तुम्ही काढलात आहे तर खरंच ज्याला गरज आहे किंवा प्रत्येक महिलेपर्यंत ही गोष्ट पोहोचली तर ती खूप चांगली आहे, म्हणजे भल्याची आहे की आपण योजना काढली आणि योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचली. बाकी मला असं म्हणजे त्या गोष्टीच्या असं डिबेट्स वगैरे काही करायचं नाही आहे की मग असंच कसं नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. पण खूप महिला होत्या सकाळी की त्यांना खूप प्रश्न पडले होते आणि योगायोगाने कॅम्प लागला होता म्हणून ते आम्हाला प्रश्न कळले होते. तर याच्यावरती पण आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी म्हणजे तरतूद काढून त्यांना ऑप्शन वगैरे देऊन प्रत्येक महिलेचे, मी तर म्हणेल की प्रत्येक महिलेचे तुम्ही फॉर्म भरून घ्या. कारण की आज जर तुम्ही फक्त त्याच्यामध्ये कॅटेगरी ठेवलं की अंगणवाडी सेविकाच भरू शकतात, तर अंगणवाडी सेविकाच का? त्या तर ऑलरेडी जॉबला जात आहेत, तर त्यांना तुम्ही देत आहे. पण अशा महिला आहेत की त्या गरजू आहेत आणि त्या घरातच आहेत, त्यांना बाहेर पडायला ऑप्शन नाही आहे, तर त्यांच्यापर्यंत पण ही तुमची योजना पोहोचून दे. तर क पकडताय तर सगळ्या सरसकट सगळ्या महिलांसाठी करा. खूप छान योजना आहे. परत एकदा मी thank you बोलेल. पण मला ह्या ज्या सकाळी अडचणी आल्या त्या मी तुमच्यापर्यंत शेअर केल्या आहेत. मला वाटतं कदाचित बहुतेक भागांमध्ये ह्या अडचणी आहेत. तर ज्याला कोणाला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आयडिया असतील, त्यांनी जर कोणाला कळत नसेल तर त्यांना हेल्प करा, त्यांचे फॉर्म भरून घ्या, त्यांना ते दाखले काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, त्याच्यावर काय पर्याय आहेत का? जर मला माहिती नसतील तर कदाचित ते तुम्हाला पर्याय माहिती असतील, तर त्यांना त्यांच्यापर्यंत ते पर्याय शोधून द्या. म्हणजे ती लोकं ती प्रोसेस करू शकतात. मे बी डेट दिली होती कमी, पण ती डेट राहणार नाही, ते वाढवतीलच ऑटोमॅटिक. कारण की एवढ्या एवढ्या लोकसंख्येमध्ये एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये पटकन फॉर्म भरून कोणाचे होत नाही आणि जे डॉक्युमेंट्स पाहिजेत ते पटकन कोणाकडे रेडी नसणार आहेत. त्याच्यामुळे कदाचित वेळ तर वाढवतीलच, त्याबद्दल काही प्रश्न नाही. फक्त एवढंच आहे की ज्या महिलांकडे ज्या गोष्टी नाही आहेत तर त्यांना तुम्ही थोडं सपोर्ट करा. मला असं वाटते की त्यांचे पण फॉर्म भरून घ्या. त्या गोष्टींमुळे त्यांना डावळू नका की बाबा तुमची बर्थ सर्टिफिकेटच नाही, तुमचं लिव्हिंगच नाही आहे, तर तुम्ही म्हणजे या गोष्टीमध्ये पडू शकत नाही. खूप साऱ्या महिला नाराज होतात, म्हणजे त्या डायरेक्टली बोलतात, यार कशाला योजना काढले मग जर आम्ही हेच करू शकत नाही, आम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये पात्रच धरू शकत नाही. कदाचित त्यांची पण चुकी आहे, नाही असं नाही मी म्हणत आहे की त्यांनी बर्थ सर्टिफिकेट त्यांचं सांभाळून ठेवलं नसेल किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट घेतलंच नसेल कोणत्या.